कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेली रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव येथे तब्बल वीस वर्षांनी सवंगडी वर्गमित्र मैत्रिणी आणि तत्कालीन शिक्षक यांनी एकत्र येत गेट टुगेदरचा कार्यक्रम रविवार दिनांक नऊ जून रोजी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या शिक्षकांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, शॉल, श्रीफळ देत आपल्या शिक्षकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत त्यांचे सत्कार केले. तत्कालीन शिक्षकांमधील जे शिक्षक आज हयात नाहीत त्यांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या देखील आठवणी या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपल्या मनोगतात मांडल्या आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट लक्ष्मण दुशिंग यांनी केले. यावेळी तब्बल वीस वर्षांनी मुलं मुली एकत्र आल्याने ही भेट, हे गेट टुगेदर जणू एक अविस्मरणीय क्षणच ठरणार आहे असे देखील मुलांमध्ये म्हटले जात होते. तर या कार्यक्रमासाठी तत्कालीन शिक्षक सरोदे सर आणि एन बी दिघे सर सहपत्नीक उपस्थित होते. तर Shinde sir, Sonawane sir, Dabhade M V Dabhade sir, Balumama Gore, Kawade sir आदी तत्कालीन शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विधिज्ञ लक्ष्मण दुशिंग, प्रदीप गायकवाड, समीर पठाण, संदीप मलिक, कोळसे गोकुळ, विनोद साळुंके, लालवाणी राहुल, सुवर्णा मलिक, सुवर्णा उकिरडे, रुपाली भास्कर, रुपाली भोकरे, चित्रा भोजाडे, सविता उकिरडे, योगिता कोळसे, दुर्गा वाळुंज, सविता मलिक, जगदीश गव्हाळे, सुनील वायदेशकर आदी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. C N I Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.